नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपल्या साडेतीन एकरच्या प्लॉटमधली आपण एकंदरीत परिस्थिती बघत आहोत. मित्रांनो, काय झालं की आता एक दोन दिवस जे वातावरण आहे ते बदल झाला आणि ढगाळ वातावरण, त्याच्यामुळे जो परिणाम निश्चितच होतो की नाही होतो ते आपण या व्हिडिओत दाखवणार आहोत. मित्रांनो, काय झालं की ढगाळ वातावरण झालं, पाऊस तर काही नाही आला, परंतु तेवीस, चोवीस, पंचवीस आणि आजची सव्वीस हे तीन चार दिवस साधारणतः ढगाळ वातावरण राहिलं. आता त्याच्यामुळे काय झालं मित्रांनो की तुम्ही जर बघत आहात हे फुलं, तर हे नंतर नंतर जे उगवले फुलं हे त्या ढगाळ वातावरणाचा परिणाम आहे. परंतु आता हे फुलं टिकतील की नाही ह्याची शाश्वती नाही आहे. नाहीतर काय झालं होतं की पूर्ण आता हे तूर पीक शेंगा आणि शेंगांचं प्रमाण <coughs> बरंचसं याच्यामध्ये आपल्याला दिसून आलं होतं आणि शेंगा भरण्याच्या अवस्थेत होत्या. आता याचा दुष्परिणाम काय होतो, ह्या ज्या पापड्या तुम्हाला दिसत आहेत एकदम बारीक बारीक, तर ह्या निश्चितच खराब होण्याच्या मार्गावर आपल्याला दिसत आहे आणि त्याची गळ साधारणतः इकडे दिसत आहे. म्हणजे खूप ठिकाणी मी जे बघितलं तर तिथं ज्या वरच्या वरच्या पापड्या आहेत त्या गळून पडण्याच्या अवस्थेत आहे. आता त्याला काही इलाज नाही आहे, म्हणून कित्येक जण म्हणतात की जो पहिला बहार आहे तो टिकून राहणं अत्यंत गरजेचं असतं. आणि आपल्या तुरीचा हा पहिला बहार नाही म्हटलं तरी सत्तर ऐंशी पर्सेंट टिकून आहे. खाली जर बघितलं तर ह्या शेंगा चांगल्या पद्धतीने शेंगा आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला मी दाखवतो की फवारणी आपण जेव्हा घेतली होती त्याच्या आधी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला सुरू झाला होता. इथं बघा, आता इथं बघा, मी त्यासाठी म्हणत होतो की तुम्हाला तुमच्या तूर पिकामध्ये बघणं गरजेचं आहे की अळीचा प्रादुर्भाव आहे काय. त्यानंतर आपण फवारणी घेतली. आता फवारणी घेऊन आपल्याला तीन चार दिवस झाले, त्यामुळे ही अळी आता नामशेष झाली, गायब झाली. पण आता इथून अजून आठ ते दहा दिवसानंतर आपल्याला चांगली स्ट्रॉंग फवारणी म्हणजे कोराजन वापरायचं आहे. त्यासाठी आपण एक फवारणी लांबली तरी चालेल, परंतु <coughs> आपण त्याच्यामध्ये फवारणी घेणं गरजेची होती. आणि तेव्हाच जर आपण कोराजन वापरलं असतं तर मग नंतर पंधरा दिवसांना आपल्याला अजून काहीतरी घ्यावं, मग त्याच्यापेक्षा हेवी कंटेंट किंवा हेवी मॉलिक्यूल नव्हते, म्हणून आपण आधी ती फवारणी घेतली आणि तिची जी एकंदरीत आपल्याला जो फायदा आहे तो निश्चितच होत आहे. फुलांचं आता असं थोडंसं हे वातावरण चेंजेस झाल्यामुळे थोडंसं राहणारच आहे आणि ते फुलं निश्चितच आपण जे खत वापरलं त्याच्यामुळे त्या फुलांचं रूपांतर असं बारीक बारीक याच्यामध्ये होईल आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हे पूर्ण कव्हर होईल. फक्त आता वातावरण पुन्हा असं ढगाळ झालं नाही तर. आता हे जे नवीन उगलेले फुलं दिसत आहेत, हे हा हा त्याचाच परिणाम आहे की एकंदरीत वातावरण थोडंसं खराब झालं होतं आणि त्याच्यामुळे ते परत फुलं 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 आणि त्या फुलांचं रूपांतर आपल्या शेंगेमध्ये होण्यासाठी आपण जे खत झिरो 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 पन्नास आणि त्याच्यामध्ये इझी स्टीम घेतलं तर त्याचा एकंदरीत त्याला फायदा होईल. मित्रांनो, तुमच्या तूर पिकामध्ये सुद्धा जर अशी अवस्था असेल तर तुम्हाला फवारणीमध्ये चांगल्या गोष्टी घेणं गरजेचे आहेत. अशा पद्धतीने तुमच्या शेंगा एकदम निश्चितच चांगल्या भरणं गरजेचं आहे. आता कुठं कुठं बघा, इथं अळीने सुरुवातच केली होती डंक मारण्याचा आणि त्याचा जी आपण फवारणी घेतली त्या फवारणीमध्ये आपल्याला फायदा झाला. आता ही जी व्हेरायटी आहे ही एक दुसरी व्हेरायटी आहे, त्याच्या शेंगा ह्या लाल आप आपल्या काळ्या आपल्याला पाहायला मिळतात. ही जी आपण लावलेली आहे ही आपली चारू, अंकुरची चारू. अंकुरच्या व्हेरायटीमध्ये अजून दोन तीन व्हेरायटीज आहेत की त्या एक लवकर येणारी आहे, त्या पण तुम्ही लावू शकता. आणि ही जी चारू आहे तर इतर काय म्हणता येईल तुरीच्या तुलनेत याला मार्केटमध्ये चांगला भाव असते म्हणून आपण ही व्हेरायटी लावलेली आहे. निश्चितच इथं आपल्याला चांगलं उत्पन्न होईल अशी आपल्याला अपेक्षा आहे, कारण आपण जी लागवड केली होती ती लवकर लागवड आहे आपली, त्याचबरोबर आपल्या शेंगांचं प्रमाणसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे. अंतर जे आहे आपलं साडेदहा फूट, त्यापैकी चांगल्या पद्धतीने अंतर भरलेलंसुद्धा आहे. ह्या सगळ्या गोष्टी इथं झालेल्या आहेत. आणि आता इथं तुम्हाला जे दिसतंय की हे बारीक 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 बारीक, तर हे फुलांचं रूपांतर त्या पापडीमध्ये होत आहे. आता ह्या पापड्या टिकवणं गरजेचं आहे, कारण वातावरण थोडंसं चेंज झालं की मग काय होतं की त्या चेंजिंग वातावरणामध्ये त्या वरच्या पाव पापड्या एकदम गळूनच पडतात. तर अशा सिच्युएशनमध्ये तुम्हाला फवारणी घेणं गरजेचं असते. तर तुम्हीसुद्धा जर तुमची फवारणी राहिली असेल तर तुमच्या शेतामध्ये बघा की कुठं तुम्हाला अळीचा प्रादुर्भाव दिसते काय काय, आणि फवारणी अत्यंत लवकर घ्या, कारण काय होते की अळी पळा पळायला सुरुवात झाली की ती एकदम आतमध्ये जाऊन शे दाणे पूर्ण असे खाऊन टाकते आणि कित्येक ठिकाणी आपल्याला ते दिसलेलंसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने आपण एकंदरीत ते बघितलं तर आपल्या लक्षात आलं. आज जो आपण व्हिडिओ बनवत आहोत त्याच्यामध्ये मेन उद्दिष्ट असं आहे की एकंदरीत जे चेंजिंग वातावरण आहे त्यानुसार त्याचा प्रादुर्भाव कशा पद्धतीने होते. आता मी जर दिसलं कधी तर तुम्हाला ज्या बारीक बारीक म्हणजे ह्या अशासुद्धा पापड्या आपल्या गळून पड पडलेल्या दाखवतो. मग त्याला आपल्याला इलाज नाही आहे, म्हणजे फवारणी घेतलेली आहे आणि वातावरण एकदम चेंज झालं तर वातावरणाचा त्याच्यावर निश्चितच परिणाम होते आणि त्या पापड्या गळून पडतात. बऱ्याचशा पापड्या आपल्याला त्या दिसल्यासुद्धा होत्या. तर खाली जर बघितलं तर बरेचसे फुलं दिसतात इथं बघा.
इथं इथं तर इथं म्हणजे इथं बघा, इथं इथं इथं. आणि जो आपण एक व्हिडिओ बनवलेला होता की त्याच्यात आपण म्हटलं होतं की तुमच्या तूर पिकाला पाणी द्यायचं की नाही द्यायचं. तर मित्रांनो, जर तुमची ठिबकची व्यवस्था असेल तर निश्चितच तुम्ही तीन चार तास त्याला पाणी सोडू शकता. जर तुमचं पट पाणी असेल खाली तर त्या खालून तुम्ही एकच दाण ठेवून प त्याला पाणी देऊ शकता. आता इथं बघा, शेंगांचं प्रमाणसुद्धा चांगलं दिसतंय आणि क्वालिटीसुद्धा दिसते. म्हणजे जे या दोन तीन आपण फवारण्या घेतलेल्या आहेत त्याचा आपल्याला ह्याच्यात फायदा होताना पाहायला मिळाला आहे. आता अजून आपल्याला एक कोराजनची चांगली फवारणी त्याच्यामध्ये घ्यावंच लागेल, कारण निश्चितच एक पंधरा दिवसानंतर ह्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला अळीचा प्रादुर्भाव व्हायला दिसेल. कारण आता ह्या शेंगा आहेत आणि नुकत्याच आता काही काही ह्या अशा पापड्या आहेत, मग त्या ह्या शेंगा भरून जातील तोपर्यंत आणि ह्या पापड्या अशा अशा पद्धतीने पा मोठ्या पापड्या होतील. मग तिथपासून त्याचं पंधरा दिवस संरक्षण करण्यासाठी आपल्याला निश्चितच चांगली फवारणी पाहिजेत असते. आणि कोराजन काय करते की कोराजन तिथून कमीत कमी पंधरा दिवस चांगल्या पद्धतीने काम करते. आपण जेव्हा कोराजन याच्यामध्ये वापरू तर त्याच्यामध्ये आपण खत पुन्हा एकदा ॲड करू, कारण खत जसं तुम्ही ॲड करणार तसं तुमच्या शेंगेचा दाना, क्वालिटी सगळ्या गोष्टी त्याच्यावर निश्चितच भरतील अशा पद्धतीने. आणि तूर जर बघितली तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने क्वालिटी तूर आहे, पूर्ण अशी खाली झुकलेली तुम्हाला पाहायला मिळते. ज्या ज्या गोष्टी आपल्या हातात होत्या त्या सगळ्या आपण याच्यात केल्या आणि वातावरणाचा जो परिणाम आहे त्याला आपण निश्चितच काहीच करू शकत नाही. कित्येक लोक सांगतात की फवारणीमध्ये हे घ्या, ते घ्या, ते घ्या, परंतु मित्रांनो त्याचा एकंदरीत त्याच्यावर कुठलाच असा स्ट्रॉंग इफेक्ट होत नाही. त्यामुळे खर्च कमी करा. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला माहिती आहे की ह्या ह्या गोष्टीने हे हे होते त्याच तुम्ही प्रामुख्याने करणे गरजेचं आहे, नाहीतर तुम्ही खूप खर्चात जाल. आपण तुम्हाला सांगितलंसुद्धा होतं की पहिली फवारणी जेव्हा घेतली त्याच्यामध्ये फक्त आपण प्रोपेक्स सुपर आणि त्याच्यामध्ये एक टॉनिक घेतलं होतं सुपर बियॉन नावाचं. तुम्ही कुठलंही टॉनिक वापरू शकता. त्यानंतर आपण आठ ते दहा दिवसांना फवारणी घेतली, त्याच्यामध्ये आपण घेतलं प्रोक्लेम, त्याबरोबर एक हेक्झल बुरशीनाशक, तुम्ही त्यात टीलसुद्धा वापरू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण एफ आर सी कंपनीचं जे की आपली खताची कंपनी आहे त्याच्यात मायक्रोन्युट्रिएंट घेतलं होतं, त्या मायक्रोन्युट्रिएंटचासुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये फायदा झाला होता. आणि त्यानंतर पंधरा दिवसांना मग आपण तिसरी पवार फवारणी त्याच्यामध्ये आपण बॅरेझेट आणि इझी स्टीम. इझी स्टीमचा असा विषय होता की ते नवीन प्रोडक्ट आहे आणि त्याच्यामध्ये बुरशीनाशक फुलांचं शेंगेत रूपांतर करणे, त्याचबरोबर क्वालिटी बदलवणे, त्याचबरोबर शेंगा ज्या आहेत त्याच्यातला दाणा चांगल्या पद्धतीने भरवणे, ह्या तीन चार गोष्टी होत्या. तरीसुद्धा त्याच्यामध्ये आपण झिरो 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 पन्नास हे खत घेतलं, ज्याचासुद्धा आपल्याला चांगला निश्चितच फायदा होईल. आता फवारणी घेऊन आपल्याला साधारणतः चार दिवस झाले, तर अजून दहा ते बारा दिवस थांबून मग शेवटचा आपण डायरेक्ट कोराजन काढू आणि कोराजन नंतर मग आपल्याला फवारणी घेणं गरजेचं नाही, कारण तिथूनच पंधरा दिवस आणि पंधरा दिवसानंतर जेमतेम शेंगा वाढायलाच लागतील. आता आजची जर म्हटलं तर सव्वीस नोव्हेंबर, जेमतेम आपली हे तूर पीक महिना ते सव्वा महिना घेईल, म्हणजे डिसेंबरच्या एंड किंवा जानेवारीची सुरुवात. आता हेच बघा, जो परिणाम तुम्हाला सांगितला होता की इथपर्यंत तुम्हाला दाखवलं मी की कशा पद्धतीने शेंगा भरलेल्या अवस्थेत आहे आणि कुठं कुठं तर फुल बिलकुल नाही आहे. पण आता जर असं खाली झालं तर बघा आता इथं फुलं, मग आता ह्या फुलांचं रूपांतर होईल का शेंगेत, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि वातावरण चेंजिंगमुळे ते फुलं बऱ्याच प्रमाणात आलेले आहेत. जे आपण फवारणी घेतली त्याच्यामध्ये जे जे घटक घेतलेले आहेत ते घटक इथे काम करतील. इथे जे फुलं आहे यांचं रूपांतर पापड्यांमध्ये आणि पापड्यांचं चांगल्या पद्धतीने शेंगेमध्ये रूपांतर होईल. हा पूर्ण असा एकंदरीत क्रम एक दहा ते बारा दिवस चालू राहील. तर घाबरण्याचं निश्चितच काही